दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जऊळके दिंडोरी येथील मेशिवाय एजन्सी या वंगण तेल घाऊक विक्री करणाऱ्या गोदामात प्रतिलिपी कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या मालाचा साठा असल्याची ठोस माहिती पोलिसांना मिळाली. Nashik येथील स्वामित्व हक्कप्राप्त उद्योजक संजय सोनवणे आणि कंपनीच्या ॲडमिन मॅनेजर शीतल ठाकरे यांनी दिंडोरी police स्टेशनमध्ये याबाबत तक्रार दाखल केली. तक्रारीची त्वरित दखल घेत वरिष्ठ police निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक सोपान राखोंडे आणि police हवालदार सुमित आवारी यांच्या पथकाने 10वा मैल मुंबई आग्रा हायवेवरील मोठ्या गोदामावर 9 ऑगस्ट रोजी कारवाई केली. या तपासात शिवाय एजन्सीकडे असलेल्या अनेक पॅकिंगवर आधीच वापरात असलेले तसेच नोंदणीकृत व्यापार चिन्ह, प्रतिलिपी चिन्ह तसेच लोगोतील मजकूर वापरून साधर्म्य असलेला बनावट मार्क आढळून आला. ही कृती मूळ रजिस्टर मार्कला नुकसानकारक असल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी भारतीय कॉपीराईट कायदा 1957 आणि भारतीय दंडसंहिता अंतर्गत जितेंद्र अग्रवाल यांच्या विरोधात दिंडोरी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार कॉपीराईट, स्वामित्व हक्क व ट्रेडमार्क यांचा गैरवापर वाढत असल्याने सर्व संबंधित यंत्रणांना त्वरित कारवाईचे निर्देश देण्यात आले आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास police निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक सोपान राखोंडे आणि police हवालदार सुमित सदाशिव आवारी करत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.